नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं की तुम्ही एकूण किती अर्ज भरू शकता. तर यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास सतरा हजार सातशे एक्केचाळीस पदांची भरती निघालेली आहे. यामध्ये पोलीस शिपाई नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा, पोलीस शिपाई चालक सोळाशे शहाऐंशी जागा, बँड्समनच्या एक्केचाळीस जागा, एस आर पी एफच्या चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा आणि कारागृह शिपाईच्या अठराशे जागा. ठीक आहे, या पाच पदा मिळून टोटल सतरा हजार सातशे एक्केचाळीस जागेची भरती होणार आहे. तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात जी आहे ते उद्यापासून होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे एकतीस मार्च. एकतीस मार्च रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज भरू शकता. लक्षात ठेवायचं, एकतीस मार्च याची अंतिम तारीख आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला हा अर्ज भरता येणार आहे. तर मित्रांनो, एक्झाम शुल्क जे आहे ते सर्वच पदासाठी सारखी आहे. चारशे पन्नास रुपये ओपन कॅटेगरीला आणि तीनशे पन्नास रुपये मागासवर्गीयांना. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी चारशे पन्नास रुपये आणि मागास प्रवर्ग तीनशे पन्नास रुपये. कोणकोणत्या कागदपत्राची गरज राहणार आहे? दहावी आणि बारावीचं प्रमाणपत्र म्हणजे दहावीचं आणि बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट, तुमचा जन्म दाखला, तुमचा रहिवासी दाखला, रहिवासी दाखल्यासाठी तुम्ही डोमेसिल यूज करू शकता. नंतर जातीचं प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, जात वैध प्रमाणपत्र, M S C I T certificate, ज्या ज्या विद्यार्थ्याला नॉन क्रिमिनल लागू आहे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, खेळाडू असेल तर खेळाडू प्रमाणपत्र, आणि असेल माजी सैनिक प्रमाणपत्र. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्टिफिकेटची नावं दिलेली आहे. जर तुम्हाला यापैकी लागू असेल तर सर्टिफिकेट सोबत घेऊन यायचे अर्ज भरताना. तर पोलीस शिपाई गट क, तर मित्रांनो पोलीस शिपाई गट क ची भरती एकूण छेचाळीस विभागामध्ये होणार आहे. या ठिकाणी विभागाची नावं दिली आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. बघा मित्रांनो, वयोमर्यादा, तुमची वयोमर्यादा ही एकतीस मार्च दोन हजार चोवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. लक्षात ठेवायचं मित्रांनो, ही वयोमर्यादा फक्त पोलीस शिपाईसाठी आहे. अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, यामध्ये तुम्हाला दोन वर्षे वाढवून देण्यात आलेले नाही आहे. तर खेळाडू, पोलीस पाल्य, गृहरक्षक यांच्यासाठी वयोमर्यादा थोडीफार सूट दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचे. आणि जसे की माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा, मुलगी, पत्नी जे उमेदवार आहेत त्यांना यामध्ये वयोमर्यादा सवलत दिल्या जाणार आहे. तीन वर्ष अधिक. पात्रता, पात्रता तुमची जी आहे ते आहे बारावी पास. बारावी पास असणे गरजेचं आहे. ठीक आहे, बारावी पास जर असेल तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी उंची बघा, महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर आणि पुरुषासाठी आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर. आणि मित्रांनो, पुरुषाला चेस्ट मागितले एकूण ऐंशी सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर फुगून. तर मित्रांनो, या ठिकाणी खेळाडू उमेदवाराला दोन पॉईंट पाच सूट देण्यात आलेली आहे हाईटमध्ये.
तर तुमची मैदानी चाचणी कशा प्रकारे होणार बघा, सोळाशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण अशी तुमची पन्नास गुणाची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे पुरुषांसाठी. आणि महिलांसाठी पण मित्रांनो आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण. आणि मैदानी चाचणीमध्ये तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के गुण मिळवणे गरजेचं आहे. त्यानंतर तुमची एकाच दहाप्रमाणे एक्झामसाठी निवड केल्या जाणार आहे. परत सिलेबस बघा मित्रांनो, अंकगणित, जी के, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण या चार विषयावर तुमचा पेपर घेतला जाणार आहे. नंतर मित्रांनो बघा चालक शिपाई, अगोदर आपण जी माहिती पाहिली आहे ते पोलीस शिपाईची होती, आता चालकची बघा. यामध्ये वयोमर्यादा बघून घ्या अगोदर, एकोणीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत चालकसाठी, लक्षात ठेवायचं चालकसाठी एकोणीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत आहे ओपन कॅटेगरीला, आणि मागासवर्गीयांना एकोणीस ते तेहतीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. आणि जी पात्रता मित्रांनो असणार आहे बारावी पास, बारावी पास जर असेल तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि याला उंची मागितली एकशे अठ्ठावन्न महिलाला आणि पुरुषाला मागितले एकशे पासष्ट सेंटीमीटर. ठीक आहे, उंची व्यवस्थित चेक करायची, चेस्ट सारखीच आहे एकोणऐंशी फुगून पाच सेंटीमीटर अधिक. आणि बघा या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला L M V T R licence मागितलेलं आहे आणि L M V T R जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता, लायसन तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. आणि मित्रांनो चालकसाठी मैदानी चाचणी होणार आहे, सोळाशे मीटर तीस गुण, गोळाफेक वीस गुण आणि महिलासाठी आठशे मीटर धावणे तीस गुण आणि गोळाफेक तुमची या ठिकाणी कौशल्य चाचणी पण घेतल्या जाणार आहे पंचवीस पंचवीस गुणाची. आणि सिलेबस बघा, अंकगणित, जी के, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि मोटार वाहन चालवणे किंवा वाहतुकी नियम यावर आधारित तुमचा पेपर राहणार आहे. नंतर आहे पोलीस शिपाई बँड्समन, त्याची वयोमर्यादा बघा अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि तेहतीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. ठीक आहे, त्याची उंची मित्रांनो बँड्समनसाठी एकशे पंचावन्न महिला आणि पुरुष मागितलेला आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर. पात्रता मित्रांनो सारखीच आहे, बारावी पास, प्रत्येक पोस्टसाठी बारावी पास असणे गरजेचं आहे. तर मैदानी चाचणी सारखीच राहणार आहे पोलीस कॉन्स्टेबलसारखी आणि पोलीस कॉन्स्टेबलचा सिलेबस या ठिकाणी राहणार आहे. तर नंतर मित्रांनो एस आर पी एफ, तर एस आर पी एफची भरती एकोणीस विभागामध्ये होणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो वयोमर्यादा या ठिकाणी कमी आहे एस आर पी एफला अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते तीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. आणि जी पात्रता आहे मित्रांनो बारावी पास. ठीक आहे, बारावी पास मागितले या ठिकाणी आणि उंची जास्त आहे या ठिकाणी, पुरुषाला उंची एकशे अडुसष्ट सेंटीमीटर, चेस्ट मागितले एकोणऐंशी आणि पाच सेंटीमीटर फुगवून. तर मित्रांनो या ठिकाणी महिला अर्ज भरू शकत नाही, लक्षात ठेवायचं एस आर पी एफमध्ये महिला अर्ज भरू शकत नाही, महिलांनी अर्ज भरायचा नाही एस आर पी एफमध्ये.
आणि मित्रांनो या ठिकाणी शंभर गुणाची तुमची चाचणी घेतल्या जाणार आहे. या ठिकाणी पाच किलोमीटर धावणे होणार आहे पन्नास गुण, शंभर मीटर धावणे पंचवीस गुण आणि गोळाफेक पंचवीस गुण. शंभर गुणाची तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. बाकीची पन्नास गुणाचीच होणार आहे, पण एस आर पी एफची हे शंभर गुणाची मैदानी चाचणी होणार आहे. आणि मित्रांनो सिलेबस सारखाच आहे. नंतर कारागृह शिपाई, तर या ठिकाणी मित्रांनो वयोमर्यादा सारखीच आहे, अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. तर पात्रता पण मित्रांनो सारखीच आहे. तर उंची मागितली आहे एकशे पंचावन्न सेंटीमीटर मुलींसाठी, एकशे पासष्ट सेंटीमीटर मुलांसाठी. चेस्ट या ठिकाणी चेस्ट मागितले एकोणऐंशी मुलांना, पाच सेंटीमीटर फुगून. ठीक आहे. आणि मित्रांनो मैदानी चाचणी हे सारखीच होणार आहे आणि सिलेबस मित्रांनो जवळपास सारखाच आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला आता या ठिकाणी किती अर्ज भरता येणार आहे, हे सर्वाला प्रश्न पडलेला असेल की आपण आता या ठिकाणी किती अर्ज भरू शकतो. तर ठीक आहे, तर बघा मित्रांनो या ठिकाणी उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. लक्षात ठेवायचं, संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही एका पदासाठी एकाच घटकात अर्ज करू शकता. समजा तुम्हाला जर पोलीस कॉन्स्टेबलचा अर्ज अमरावतीत भरायचा आहे तर तुम्ही दुसरा अर्ज नागपूरमध्ये भरू शकत नाही. तुम्ही कोणत्याही ठिकाणी एकाच पदासाठी एकच अर्ज भरू शकता. आता बघा मित्रांनो, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, एस आर पी एफ आणि कारागृह असे तुम्हाला जर पाच अर्ज भरायचे असेल तर पाच अर्ज मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी भरता येणार आहे. पण तुम्हाला यासाठी एक्झाम शुल्क जे आहे प्रत्येकाला वेगवेगळे भरावे लागणार आहे. ठीक आहे, यासाठी तुम्हाला पाच वेगवेगळे अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, पोलीस शिपाईसाठी पण तुम्ही अर्ज भरू शकता, चालकसाठी पण अर्ज भरू शकता, बँड्समनसाठी पण अर्ज भरू शकता, एस आर पी एफसाठी पण अर्ज भरू शकता आणि कारागृहासाठी पण अर्ज भरू शकता. फक्त महिला जे आहे, महिला ही एस आर पी एफमध्ये अर्ज भरू शकत नाही, बाकी ठिकाणी अर्ज भरू शकतात. लक्षात ठेवायचं, तुम्ही पाच ठिकाणी पाच अर्ज भरू शकतात. महिला एस आर पी एफ सोडून बाकी ठिकाणी अर्ज भरू शकतात. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे आपण आणि अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो उद्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे एकतीस मार्च. ठीक आहे, बघा मित्रांनो ही साईट दिलेली आहे, या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती डाउनलोड करावी लागेल. सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात अर्ज भरायचा आहे, त्या जिल्ह्यात जागा किती आहे हे तुम्हाला पाहणे गरजेचं आहे, नंतरच अर्ज भरायचा. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, एकतीस मार्च याची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो भरतीबाबतची जे काही अपडेट असेल हे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर वेळोवेळी मिळत राहील, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.